नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. 17 एप्रिलपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2023चा पीक विमा जमा होणार आहे. एप्रिल 95,000 सुद्धा मिळण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ही सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या खरीपामध्ये शेतकऱ्यांना आतुरता नुकसान झालेल्या होती. त्यानंतर आता शेतकऱ्यांना काही तक्रारीसुद्धा कंपन्यांकडे केलेल्या होत्या, पण ऑनलाईन तक्रारी आणि काही ऑफलाईन तक्रारीसुद्धा होत्या. त्या तक्रारीचे 72 तासांच्या तक्रार केलेल्या शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे पैसे मिळणार आहे आणि ते 17 एप्रिलपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सुद्धा जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना आता हा पीक विमा मिळणार आहे. ज्या या शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या आहेत 72 तासाच्या त्यांच्या 17 एप्रिलपासून पैसे जमा होणार आहेत, अशी माहिती जिल्हा समविनोद यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना आनंदाची बातमी नक्कीच आहे, कारण शेतकऱ्यांचे नुकसान तर शेतकऱ्यांना सुद्धा हाती आलो आहे. तर आता कुठेतरी नुकसान भरपाई किंवा मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ज्या भागात तालुक्यात दुष्काळ मंजूर झाला तरी 100% पीक विमा नुकसान भरपाई देण्याची गोष्टसुद्धा करण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या भागात दुष्काळ झालेला आहे त्या भागातील शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत नुकसान आणि पीक विम्याचे, आणि ते सुद्धा 100% मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.